नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील काटी येथील जयदीप देशमुख याने सी ए इंटरमिजिएट या परीक्षेत मिळवले दैदिप्यमान यश. काठी गावचे नाव उज्ज्वल करीत तुळजापूर तालुक्याच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. Institute of chartered accountants of इंडियाच्या वतीने घेण्यात आलेल्या सनदी लेखपाल सी ए इंटरमिजिएट या परीक्षेत तुळजापूर तालुक्यातील काटी येथील जयदीप जयाजी देशमुख याने दैदिप्यमान यश संपादन केले असून शैक्षणिक क्षेत्रात काटी गावचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याच्या या यशाने तुळजापूर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. अतिशय कठीण आणि अवघड समजली जाणारी व फार कमी निकाल लागणारी ही सी ए इंटरमिजिएट ही भारतातील चार्टर्ड अकाउंटन्सी या अभ्यासक्रमाची दुसऱ्या स्तरावरील परीक्षा आहे. जयदीप देशमुख याने जिद्द व चिकाटीच्या जोरावर हे दैदिप्यमान यश मिळवले आहे. या परीक्षेसाठी देशातून अकरा हजार सहाशे सदुसष्ट विद्यार्थी बसले होते. त्यापैकी तीन हजार सातशे त्रेसष्ट विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. म्हणजेच या परीक्षेचा निकाल अवघा तीस टक्के लागला आहे. जयदीप याचे शालेय शिक्षण हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूर येथे तर पदवीपर्यंतचे शिक्षण संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर येथे झाले आहे. जयदीप देशमुखच्या या यशाबद्दल काटीसह परिसरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. या दैदिप्यमान यश मिळवलेल्या विद्यार्थी व पालकांचा कर्वेनगर पुणे संस्थेच्या वतीने सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी अमित आपटे, एम I T पुणेच्या doctor Anjali Mane, C A M A Neeraj Joshi, Shrikant Ipalpalli, Bhushan Bhutada आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी धर्मराज काशीद, शिवरत्न न्यूज, काटी.